ए दलिंदर, बघतो आता किती दिवस तू बोलणार नाही आणि किती दिवस रुसून बसती. तुला वाटतंय काय नेमकं मी तुला समजून काढावं? प्रत्येक वेळेस मी समजून घ्यावं? जा, तुझ्यासारखे 56. तुला काय वाटतंय? तू नाही बोलली तरी माझ्याकडं लाईन लागली बोलण्यासाठी, माहित आहे का? मला तुझा डबा नको, काय नको, भाकर तुकडा काहीच नको. तूच गिळ दोन चार. आर्यन, जाऊ का रे?
जा.
तुला कोण पाहिजे आर्यन? तुला कोण आवडतंय?
मला तू.
जास्त माया कोण करतंय?
तू.
जोरात बोल. हा, मग तू कोणाची साथ देणार?
तुझी.
हा, तू ये रे इकडं. तू कोणाच्या साईडनं?
तुझ्या साईड.
कोण माया करतंय?
तू.
जास्त तुला कोणावर माया येते?
तुझ्यावर.
हा, ती बारकी कुठं आहे त्रिशा? तिला काय, ती पप्पाच करते. तुझ्या साईडनं कोणच नाही बघ. कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
हा, कोण नाही? हा, कोण नाही?
यांना का नाही घरी थांबून जास्त बोलायलंय र.
त्यांना बाप नाही.
तुला माहित नाही आर्यन, कसं आहे माहित आहे का आर्यन?
हा.
काम लावलं पाहिजे र, म्हणजे काम असलं का नाही यांना, मग काय तोंड फुगतंय यांचं? तोंड फुगत नाही आणि काहीच होत नाही मग. ते आता आपलं मी जातोय कामाला, ती निवांत आहे, त्यामुळे तोंड फुगायली. बराबर?
असं.
बराबर. हा, कसं कसं दाखव. हा, राईट र माझ्या पिल्ल्या. माझ्या साईड नाही माझा आरू, आर्यन, रोहन, त्रिशा सगळं माझ्या साईड नाही.
त्रिशा कुठं गेली? त्रिशा कुठं गेली?
आला ना, चांगलं चोप दिलं पाहिजे रे. अरे हा, कशानं माहित आहे?
हातानं.
बोरीच्या दांडक्यानं.
काय?
बोरीच्या दांडक्यानं.
मला पाहिजे की पुन्हा.
नाही र, मरूपर्यंत नाही र.
त्रिशा आली, त्रिशा आली.
तू कोणाच्या साईड ना त्रिशा? तू कोणाच्या साईड नाही पिलू? हा, कोणाच्या साईड नाही तू? मया कोण करते त्रिशा तुझ्यावर?
त्रिशा आली.
पप्पा का मम्मी? हा, माझी परी, हाय कर, हात काढ, बाय कर.
असं.
हा, कर असं.
बाय.
आपण चौघांनी पण बोलायचं नाही हो तिच्या संग.
हा. हा.
तुम्ही काय करायचं आता मी गेल्याच्या नंतर? मस्तपैकी जेवायचं.
हा.
जेवण तर झालंयच तुमचं आता तर.
हा.
टीव्ही बघायची मस्तपैकी.
हा. हा.
टीव्ही बघून दुपारी उठून एकदा जेवायचं, तिघांनी खेळायचं, तिला बोलायचंच नाही.
हा. हा. हा.
चला, जाऊ काय मग मी?
हा, बाय बाय.
हा, बाय करा.
त्रिशा, बाय कर.
सोड रे तिला, सोड. आणि फुगलेले बाबो, फुग्या गुब्बाऱ्या, मैं जा रहा हूँ दूर, तुम पीछे से आवाज मत देना.